नमस्कार, आज आपण मोकळा सटसटीत साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते बघत आहोत. पण त्या अगोदर आपण जाणून घेऊयात साबुदाण्याचे फायदे आणि तोटे. ज्या लोकांना लठ्ठपणाची समस्या आहे, ज्यांना आपले वजन कमी करायचे आहे, अशा लोकांनी साबुदाण्यापासून चार हात दूरच राहिलेलं बरं. साबुदाणा हा उपवासामध्ये सर्रासपणे खाल्ला जातोय, म्हणजे पोट भरून खाल्ला जातो. साबुदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात चरबी आणि प्रथिने असतात. साबुदाणा खाल्ल्याने शरीरातील कॅलरीज मोठ्या प्रमाणात वाढत असतात, ज्यामुळे त्यांना अधिकच लठ्ठपणाची समस्या येऊ शकते. त्यासाठी काय करायचं, जे ज्यांची लठ्ठपणाची समस्या जास्त आहे त्यांनी काय करायचं, साबुदाणा खाणं थोडं टाळून टाळावे. चला तर बघूया आपण आता साबुदाण्याची प्रोसेस कशी क बनवायचा कसा सामू साबुदाणा. आता तुम्ही म्हणसाल इथं साबुदाण्याची रेसिपी पण चालू आहे, पण आठवड्यातून थोडंसं खाल्ला एक वाटी तर काही हरकत नाही, पण जास्त खाऊ नका. आता आपण साबुदाणा बनवण्यासाठी काय केलं, साबुदाणा भिजवून घेतला आहे अर्धा किलो आणि आता आपण इथून कढई ठेवली. कढईमध्ये दोन चम्मच आपण तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत. आता त्यातच आपण काय केलं, अर्धा चम्मच जिरं टाकलं आहे आपल्याला. जिरं तडतडायला टाकायचं आपल्याला कढईमध्ये. तर या पद्धतीने आपण जिरं टाकले. आता व्यवस्थित हलवून घ्यायचे आपल्याला त्याला. आणि आपण काय केलं ना, अर्धा हे आहे बटाटा आहे मोठा अर्धा, तो आपल्याला त्याच्यामध्ये परतायला टाकायचा, मतलब फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये. आणि मिरची तर टाकलेलीच आहे, त्यामुळे मी काय केलं, फक्त लाल मिरची पावडर फक्त थोडंसं कलर येण्यासाठी टाकलेलं आहे नॉर्मल. तर हे बघा आपण टाकून हलवून घेतलं आहे ते मिरची पावडर. आता त्यातच आपल्याला काय करायचं ना, जो भिजवलेला साबुदाणा आहे ना त्याला टाकून द्यायचं आणि व्यवस्थित त्याला हलवून मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. हे बघा आपला जो साबुदाणा आहे एकदम मोकळा आणि सटसटीत होणार आहे. आणि आता आपण ही शेंगदाणे होती अर्धा कप, तर ती शेंगदाणे आपण अगोदर तेलामधून काढून घेतली होती, मतलब तिला व्यवस्थित तळून घेतले होते. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकून व्यवस्थित परत हलवून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. आता नॉर्मल थोडासा दोन ते तीन चम्मच आपल्याला काय करायचं, शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून काय होती आपली जी ही साबुदाणा खिचडी आहे तिला थोडंसं नाही का तिखटचा मसाला लागल्यासारखं होतो. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून आपल्याला काय करायचं, व्यवस्थित हलवून झाकण ठेवायचं आपल्याला कढाईवर आणि थोडंसं स्लो गॅसवरती आपल्याला त्याला वाफवून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे बघा हलवून घ्यायचं व्यवस्थित मिक्स करून.
जेणेकरून आपला शेंगदाण्याचं कूट वगैरे सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आणि आता आपल्याला झाकण ठेवून वाफवून घ्यायचं याला. दोन ते तीन मिनटं तुम्ही त्याला ठेवून वाफवून घेऊ शकता. हे बघा, आता मी वाफायला ठेवलेली आहे, आपले दोन तीन मिनटं झालेली आहे. आता आपली साबुदाण्याची खिचडी रेडी आहे. हे बघू शकता तुम्ही, एक एक दाणा वेगळा वेगळा मोकळा सटसटीत झालेला आहे आपला. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. नक्की ट्राय करा. आणि तुम्ही जर आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हे बघा, आपली साबुदाण्याची खिचडी तयार आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, enjoy.